नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत, आनंदात, स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो आज आहे सात जून, म्हणजेच आपल्या पंचांगानुसार आजपासनं मृग नक्षत्राला सुरुवात झालेली आहे आणि मृग नक्षत्राला सुरुवात झाली म्हणजेच पावसाळ्याला पण सुरुवात झालेली आहे. उन्हाळा संपला आणि आजपासनं पावसाळा ऋतू स्टार्ट झालेला आहे. पण तसं बघितलं तर पूर्ण मे महिन्याभर पावसाळा ऋतू चालूच होता. पूर्ण मे महिन्याभर पाऊस चालूच होता. एक दोन दिवस कधी यायचा, कधी जायचा, कधी संध्याकाळी, कधी सकाळी. पूर्ण मे महिन्याभर पावसाने मस्त हजेरी लावलेली आहे. पण आता खरंच आत्ता पावसाळा खरं तर स्टार्ट झालेला आहे. आपल्याला पाऊस स्टार्ट होण्यापूर्वी काही कामं करायची असतात, ती मी आज सर्व माझी कामं आटोपणार आहेत. कारण आणखी आठ दहा दिवसानं मग आरोहीची शाळा स्टार्ट होणार आहे. तर आता शाळेची तयारी करावी लागेल. पुन्हा शाळा चालू झाल्यावर मग ही कामं होणार नाही आणि पाऊसही जर चांगलाच असला पावसाळा तर मग मात्र ही कामं मध्ये करता येत नाहीत पावसामुळे. सो म्हटलं आज करून घ्यावी. चला तर आज पावसाळा लागण्यापूर्वी जी कामं करायची असतात ती तुमच्यासोबत आज शेअर करते. So stay tune. सर्व कामं बाकी आहेत तरीसुद्धा मी इथे गॅलरीमध्ये येऊन बसलेली आहे, कारण मला माझ्या झाडांसोबत वेळ घालवायला खूप छान वाटते. आणि जर आता कामं करत बसला आधी तर मग इथे ऊन येतं आणि मग इथे बसल्याने जाणार. त्यामुळे म्हटलं आत्ता थोडंसं रिलॅक्स होऊयात, कारण थोड्या वेळ जरी या झाडांच्या सोबत बसलं ना तर खरंच खूप फ्रेश वाटतं आणि दिवसभराची काम करायची एनर्जी स्टोअर झाल्यासारखी वाटते मला तरी. खरंच छान फ्रेश फील होतं. त्यामुळे थोडा वेळ मी दिवसातून थोडा वेळ तरी छान गॅलरीमध्ये घालवते, आवडते मला घालवायला. सो चला तर मग आता व्हिडिओला स्टार्ट करते, व्हिडिओ पूर्ण पहा.
माझी सर्व कामं आटोपल्यानंतर मी ही कामं करायला सुरुवात केलेली आहे. आता छान कडक ऊन आहे, त्यामुळे जे आपले ब्लँकेट्स वगैरे असतील ते सर्व धुतले तर छान आत्ता वाळतील आणि पावसाळ्यात मात्र हे काम होणार नाही, कारण पावसाळ्यात कितीही उन्हात घातलं ना तरी थोडंसं ओलसरपणा राहतो आणि त्यामुळे मग असा वेगळाच कुबट वास येतो. त्यामुळे सर्व ब्लँकेट्स, गाद्यांच्या खोडी वगैरे मी छान मशीनमध्ये कम्फर्ट टाकून आणि डिटर्जंट टाकून व्यवस्थित वॉश करून घेतलेले आहेत.
एवढं भारी कचरा घेते का मम्मी वर? गॅलरीत का नाही सुकायला ठेवत?
एवढे मोठे कसे सुकतील बाळा गॅलरीमध्ये?
हा, मी पण हेल्प करू?
नको.
मग मला पण टाकून बघायचंय.
आणि इथे आरोही पण मला हेल्प करत आहे ब्लँकेट्स वाळायला टाकायला. मी दरवर्षी पावसाळा चालू व्हायच्या आधी सर्व ब्लँकेट्स, गाद्या वगैरे सर्वांना एकदा ऊन दाखवते. त्यामुळे मग पावसाळाभर मला गाद्यांचं तरी टेन्शन नाही राहत. ब्लँकेट्स तरी एक दोनदा धुतल्या जातात, पण गाद्या वगैरे नाही सुकवल्या जात. त्यामुळे मी आत्ताच हे सर्व कामं करून घेते.
बकेट तुटेल ना आरुती. आणि इथे बघा आरोहीची गाडी चालवणे चालू आहे. ही कोणती गाडी आहे ग तुझी?
बाय.
माझी बकेट तोडशील बाई, उठ. तर मी सर्व गाद्या आता इथे वाळायला टाकलेल्या आहेत, सोबत ब्लँकेट पण बऱ्यापैकी धुतलेले आहेत. फक्त हिवाळ्यात जे यूज करते ना ते ब्लँकेट नाही वॉश केलेत मी, ते दिवाणात टाकून आहेत. पण जे आमचे डेली यूजचे असतात ते सर्व ब्लँकेट्स मी धुतलेले आहेत. सोबत गादीच्या खोडा पण धुतल्यात आणि गाद्या पण वाळायला टाकल्यात. फक्त ज्या फोमच्या गाद्या आहेत ना त्या मला उचलत नाहीत, त्यामुळे त्या नाही आणल्या वाळायला. ज्या एक्स्ट्राच्या होत्या त्या सर्व गाद्या आणल्यात. आणि अहो असले सोबतीला तरच फोमच्या गाद्या वर आणता येतात, नाही तर एकटीला तर नाही आणता येत. सकाळी सकाळी सर्व धुवून छान वाळायला टाकले, म्हणजे दुपारपर्यंत छान वाळून जातील. किती मस्ती करतो बाळा, किती मस्ती.
आता उन्हाळ्यात आपल्याला जास्तीच्या पायपुसण्यांची अजिबात गरज नसते. दोन किंवा तीन वर असल्या तरी होतात. त्यामुळे एक्स्ट्राच्या पायपुसण्या ज्या असतात त्या मी दिवाणामध्ये वगैरे पॅक करून ठेवून दिलेल्या असतात. पण आता पावसाळा लागणार आहे आणि पायपुसण्यांची खूप जास्त गरज पडते, त्यामुळे ज्या काही एक्स्ट्राच्या चार पाच पायपुसण्या आहेत माझ्याकडे त्या मी छान वॉश केल्यात आणि आता धुवा वाळायला टाकलेल्या आहेत, कारण त्या पावसाळ्यात लागणारच आहेत. आणि त्यानंतर तुम्ही जर प्लांट लवर असाल, तुम्हाला झाडं लावायला आवडत असाल असेल तर जे काही आता तुमच्या कुंड्या रिकाम्या झालेल्या आहेत, उन्हाळ्यात एक दोन झाडं माझी गेलेली आहेत किंवा काही माती पण एक्स्ट्राची आहे, त्या सर्वांना मी ऊन दाखवते, कारण त्यामुळे काय होते, ती माती पुन्हा आपले प्लांट्स लावण्यासाठी तयार होते. तर हे सुद्धा एक खूप महत्त्वाचं काम आहे जे मी दरवर्षी उन्हाळ्यात करते. जेवढी काही माती माझ्याकडे असते एक्स्ट्राची त्या सर्व मातीला ऊन दाखवते.
ऊन दाखवल्यामुळे ती माती पुन्हा प्लांटेशनसाठी तयार होते. आणखी एक खूप महत्त्वाचं काम जे मी आत्ता करते ते म्हणजे घरात जे काही अन्नधान्य साठलेलं असेल त्या सर्वांना ऊन दाखवते. त्यामुळे काय होते, त्यामध्ये किडे वगैरे होत नाहीत. नाहीतर पावसाळ्यात खूप जास्त दमट वातावरण असतं, त्यामुळे जे असं आपलं धान्य असतं त्याला कीड लागायची भीती असते, त्यामध्ये मग सोंडे होतात, अळ्या होतात. त्यामुळे मी त्यांना याच वेळेस छान ऊन दाखवते. तर इथे मी चेक करत होते कोणकोणतं धान्य घरात आहे, कारण मी जास्तीचं धान्य कधीच घरात भरवून ठेवत नाही, कारण मी फ्लॅट सिस्टीममध्ये राहते आणि नेहमी नेहमी वर वाळायला न्यायला खरं तर जमत नाही आणि गॅलरीमध्ये वाढतं पण तितकंच वाळत नाही, त्यामुळे मी मोजकंच धान्य भरते. फक्त कडधान्य वगैरे जास्त प्रमाणात असतात, तर त्या सर्वांना आता मी इथे ऊन दाखवत आहे. आता आमच्याकडे तरी खूप कमी पाऊस येतो, पण तुम्ही जर अशा भागात राहत असाल की जिथे भरपूर पाऊस येतो, नद्या आहेत, नद्यांना पूर येतो, तर मात्र तुम्ही अन्नधान्य नक्कीच भरपूर प्रमाणात साठवून ठेवा, कारण मग पावसाळ्यात धान्य आणायला त्रास होतो. आणि सोबतच तुम्ही जर व्यवस्थित वाळू घालू शकत असाल, तेवढी जागा असेल तुमच्याकडे, तर तुम्ही छान धान्य भरून ठेवलं तरी काही हरकत नाही. आणि आणखी एक खूप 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 महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदे याच वेळेस भरून ठेवा, कारण आत्ता कांदे खूप छान मिळतात आणि सोबतच खूप स्वस्त देखील मिळतात. आणि पावसाळ्यात कांदे खूप जास्त महागतात आणि त्याची क्वालिटी पण तेवढीशी चांगली राहत नाहीत. त्यामुळे आत्ता जर कांदे भरून ठेवलेत ना तर कांद्याची क्वालिटी पण छान मिळते आणि खूप कमी किमतीत मिळतात. तर मी हे पंचवीस किलो कांदे भरून ठेवलेले आहेत, पूर्ण पावसाळाभर हे कांदे मला आरामात जातात. तर तुम्ही सुद्धा कांदे भरून ठेवू शकता, म्हणजे महाग झाले की मग <laughs> डोळ्यात अश्रू येणार नाहीत. आणि त्यानंतर आता पावसाळा लागायच्या आधी किचनची छान क्लिनिंगसुद्धा करून घेते. काउंटर टॉप किंवा त्याखालचा जो एरिया असते तो माझा दररोजचा क्लीन करणं चालूच असतो आणि नेहमीच क्लीन राहतो. पण फॅन बघा तुम्ही, फॅन आता जवळपास आठ ते पंधरा दिवस झाले असतील फक्त की जो मी पुसला नाही. आणि हा किचनचा फॅन असल्यामुळे तो चिकटसुद्धा खूप होतो, फक्त वरचेवर पुसून चालत पण नाही, तर तो छान डीप क्लिनिंग करावा लागतो. तर इथे मी पिलो कवर घेतलेली आहे, त्यांनी त्याच्या मदतीने त्याची सर्व घाण व्यवस्थित काढून घेत आहे. आणि त्यानंतर तो काही फक्त एवढ्याने स्वच्छ होणार नाही, त्यामुळे मग पुन्हा आपला नेहमीच जे लिक्विड मी तयार केलेलं असते तेच मला इथे पण कामात येतं. तर ते छान कापडावर फॅनवर मारून घेतलं आणि फॅन पुन्हा एकदा खूप स्वच्छ केला. पावसाळ्यात वातावरण खूप दमट होतं, सोबत माशा वगैरे हे की हे कीटकं येतात आणि पावसाळ्यात तसंही पण मग स्वच्छता करायला तितकासा वेळ मिळत नाही, त्यामुळे मी आत्ता छान किचन पूर्ण क्लीन करून घेते.
इथे माझे सर्व जे काही डबे आहेत ज्यामध्ये धान्य किंवा इतर पदार्थ भरलेले असतात ते सर्व मी काढणार आहे रॅकच्या बाहेर. पूर्ण व्यवस्थित मला ही रॅक क्लीन करायची आहे. सोबतच किडे होऊ नयेत, मुंग्या होऊ नयेत, त्यासाठी मग रॅक मला पुसून छान त्यामध्ये जो आपला खडू असतो तो सुद्धा मारायचा आहे. असंही क्लिनिंग केल्याने आपली किचन स्वच्छ राहते आणि खरं तर किटाणुमुक्त राहते, किडेमुक्त राहते. आणि दमट वातावरणामुळे खरंच धान्यात वगैरे अळ्या वगैरे होतात, तर ते अशी स्वच्छ जर आपण करत राहिलं तर मात्र त्या गोष्टीला आळा बसू शकतो. तर आता पावसाळा स्टार्ट होत आहे म्हणून म्हटलं आधी जी काही किचनची क्लिनिंगची कामं आहेत ती आटपून घ्यावीत. तर इथे माझी अदर किचन तरी क्लीन झालेली आहे, फक्त हा पार्ट बाकी होता तर तो सुद्धा मी आज व्यवस्थित क्लीन केलेला आहे. आणि डबे वगैरे मी काही घासत बसणार नाही आहे, कारण माझी वरचेवर घासणं चालूच असतात. त्यामुळे मी छान एक ओलसर कापड केला आणि सर्व डबे इथे पुसून पुन्हा जागेवर ठेवून देत आहे. आणि किचन क्लिनिंगसोबतच गॅलरीची आणि छताची पण एकदा क्लिनिंग करून घ्या. आणि अशा काही वस्तू असेल का ज्यामध्ये पाणी साठतं त्या वस्तू पालथ्या घालून ठेवा, कारण त्यामध्ये पाणी साचून मग किडे होतात आणि त्यातून मच्छर येतात आणि मच्छरांमुळेच पावसाळ्यात जास्तीत जास्त जे रोग आहेत मच्छरांमुळेच होतात आणि पसरतात सुद्धा.
आणि त्यानंतर जे आपल्या घरी सिंक असते, खास करून किचनमधले, ते पावसाळ्यात खूप जास्त प्रमाणात जा जाम होतात. त्यातील पायपामध्ये पाणी साठल्या जाते, घाण साठल्या जाते, त्यामुळे घरात खूप कुबट वास येतो, पुन्हा ते खूप घाण घाण वाटतं. तर त्यामुळे मी ते सिंक क्लीन करायचं कामही आत्ताच करते. आता मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात वेगवेगळे सिंक ड्रेनर मिळतात, पण मी घरचंच यूज करते. तर त्यासाठी मी यूज करते सोडा आणि व्हिनेगर. बघा अशा प्रकारे सोडा बेसिंगमध्ये टाकायचा आणि त्यावर एक कप छान मी व्हिनेगर टाकलेला आहे. आणि हे आपल्याला असंच ठेवायचं आहे रात्रभर. नसेल रात्रभर ठेवायचं तर कमीत कमी तीन तास तरी ठेवायचं. आणि त्यानंतर असं छान कडक उकळीचं पाणी घ्यायचं आणि सिंकमध्ये सोडायचं. त्यामुळे जितकं काही पाईपमध्ये घाण साचलेली असेल ती सर्व निघून जाते.
झाली बाबा एकदाची कामं. खूप थकवा आला आज, पण खूप सारी कामं, म्हणजे असं प्रोडक्टिव्ह दिवस गेला ना, खरंच खूप छान फील होतं. काहीतरी केल्याचं समाधान मिळतं. नाहीतर आप माझ्या टू do लिस्टमध्ये जी कामं लिहिलेली असतात आणि ती झाली नाही ना तर माझं भयंकर डोकं दुखतं, राहिलं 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 स्नेहा असं माझ्या डोक्यात सतत असं चालू राहतं. आणि टू do लिस्टमधले माझे चारपैकी तीन कामं तरी झाली ना तरी मला खरंच खूप बरं वाटते. पण आज मी जी ठरवली होती त्यातली बरीचशी कामं झालेली आहेत, काही बाकी आहे ते उद्या करेल. सो बरीच आणि ही कामं माहिती आहे का आत्ता करणं खूप जास्त गरजेची होती, कारण एकदा का पाऊस लागला की ही कामं होणार नाहीत. आणि दिवाळीपर्यंत मग म्हणजे ऊन तर असतं, आता पाऊस पावसाळ्यात काही दररोजच पाऊस नसतो, ऊन असतो, पण जसं ऊन आता असतं ना तसं ऊन राहत नाही आणि सतत मनात भीती असते, काही पण करतो म्हटलं तर पाऊस येईल का, पाऊस येईल का, त्यामुळे आत्ता ही कामं झालेली बरी असतात. आणि चला तर मग, आणि आता मुलांच्या शाळा पण स्टार्ट होत आहेत आणि शाळा स्टार्ट होण्याआधी आता मला शाळेची पण कामं आहेतच, मला नाही आपल्या सर्वांनाच आहेत. आता चला बॅगा काढा, वॉश करा, पुन्हा पुस्तकांना कवर लावायचे आहेत, बरीचशी कामं आहेत शाळेची पण. सो म्हणून म्हटलं आजचा दिवस हा आपल्याकडे आहे छान, तर आजच ही कामं आटपून घ्यावीत आणि माझी बरीचशी कामं आज आटोपलेली आहेत. सो चला मग, आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि प्लीज आवडला असेल तरच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय, टाटा.